केंद्र सरकारच्या मोटर वाहन कायद्याला देशभरातील वाहन चालक संघटनांकडून विरोध होताना दिसतोय. हा कायदा रद्द करावा आणि चालकांच्या इतर प्रलंबित मागण्या मान्य कराव्या, यासाठी बुधवारी 3 जानेवारीपासून दिल्लीमध्ये जंतर मंतर येथे धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनात पुणे, पिंपरी शहर आणि पुणे जिल्ह्यातून हजारो चालक आंदोलनात सहभागी होणार आहेत, अशी माहिती ऑटो, टॅक्सी, ट्रक, बस चालक मालक फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष बाबा कांबळे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
नमस्कार, मी बाबा कांबळे अध्यक्ष. नमस्कार, मी बाबा कांबळे, राष्ट्रीय अध्यक्ष, auto taxi bus transport federation. देशभरामध्ये हिट अँड रन प्रकरणी सर्व ड्रायव्हरांच्या भावना तीव्र असून स्वस्फूर्तीने अनेक ठिकाणी आंदोलन सुरू झालं आहे. जे आंदोलन सुरू झालं आहे ते आंदोलन कंटिन्यू चालू राहणार आहे. त्यामध्ये कुठल्या प्रकारे माघार घेतली जाणार नाही. परंतु यामध्ये अधिक भर म्हणून सनी उद्या 3 जानेवारी जंतर मंतरला देशभरातील सर्व ट्रक ड्रायव्हर, टेम्पो ड्रायव्हर आणि सर्व प्रकारच्या ड्रायव्हरच्या संघटना एकत्र येणार आहेत आणि या ठिकाणी आम्ही आंदोलन करणार आहोत. एकत्र आल्यानंतर पुढची रणनीती काय असणार, कारण की हा जो कायदा आहे या कायद्यामुळं सर्व ड्रायव्हरच्या मनामध्ये भीती निर्माण झाली आहे आणि तो तातडीने मागा घेतला पाहिजे आणि त्या जोडीने आमच्या काही मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आम्ही दिल्ली येथे जमत आहोत. देशभरातून सर्व संघटना एकत्र येत आहेत. त्यामुळं 4 तारखेपर्यंत सरकारने आमच्याशी चर्चा करून जर का या कायद्याबद्दल काही माघार घ्यायची भूमिका नाही घेतली तर सर्व संघटना एकत्र येऊन हे आंदोलन पुढं अधिक तीव्र करण्याच्या दृष्टीने निर्णय होऊ शकतो. अर्थात तो निर्णय दिल्लीमध्ये होणार आहे. दिल्लीमध्ये सर्व संघटना एकत्र आल्यानंतर सर्वांचं एकमत करून सनी पुढं हे आंदोलन कंटिन्यू करायचं, चक्काजाम करायचा किंवा आंदोलन त्यामध्ये काय व्याप्ती असेल याबद्दलचा निर्णय उद्या दिल्लीमध्ये होणार आहे. त्याची माहिती देण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद आहे.
आता जो हिट अँड रनचा जो कायदा आलेला आहे, केंद्र सरकारने जी त्याची अंमलबजावणी केलेली आहे, त्याच्या संदर्भात आम्ही त्याचा निषेध करतो. त्या निषेधासाठी आमचं पुणे आणि पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रभर आमचं आंदोलन आहे. बाबा कांबळे यांचे हे दिल्लीला जंतर मंतरवरती देशव्यापी आंदोलन करण्यासाठी तिकडे उपस्थित राहणार असल्यामुळे पुणे, पिंपरी चिंचवड आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचे आनंद तांबे असतील, साळेकर असतील, आमचे रिक्षा संघटनेचे सर्व पदाधिकारी असतील, यांच्या वतीने आम्ही पुण्यामध्ये आंदोलन घेणार आहोत. आणि आमच्या आत्ता हुलावळ्यांनी विचारलं की तुमच्या मागण्या काय आहेत, तर आमच्या राष्ट्रीय चालक आयोग स्थापन करावा, सरकारने देशभरात चालक दिन साजरा करावा, दिल्लीत चालकांसाठी राष्ट्रीय स्मारक असावं आणि या आयोगाच्या माध्यमातून शिक्षण सुविधा असतील ड्रायव्हरसाठी, या सर्व गोष्टी आम्हाला उपलब्ध व्हाव्यात, यासाठी आम्ही हे आंदोलन सर्व स्तरावरती आम्ही करणार आहोत.